जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. भाजपा हे कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या सोबत राहिलेलं आहे, कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या बाजूने राहिलेलं आहे. तो भाग वेगळा आहे की जेव्हा नरेटिव्ह पसरवले जातात तेव्हा भाजपाला शेतकऱ्यांचा शत्रू म्हणून रिप्रेझेंट केलं जातं विरोधी पक्षाकडून. आज आपण या विषयावर बघणार आहोत की जसं मी सांगितलं होतं की अलीकडे बऱ्याचशा लोकांना, काही शिक्षक लोक त्यामध्ये आहेत की जे येऊन सांगतात की बघा शेतकऱ्यांना कशी त्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, हा जो लाडकी बहीण योजना आहे हा फसवा कार्यक्रम आहे, सातारा लुटायचा आणि पुण्याला दान करायचा असा हा कार्यक्रम आहे, इकडून एकीकडून पैसा घ्यायचा, शेतकरी भावासाठी काय केलेलं आहे. आज आपण त्याच्यावर थोडासा प्रकाश टाकू. माझी अपेक्षा आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवाल. जास्तीत जास्त लोकांना ही गोष्ट समजली पाहिजे की शेतकऱ्यांचं सरकार नेमकं कोणतं आहे. धर्म आपण बघितला, हिंदुत्व आपण बघितलं, हिंदुत्व धर्म ह्या गोष्टींशी काँग्रेस आणि त्याच्या मित्रपक्षांचा काडीचाही संबंध नाही. कृषी हा भारताचा प्रमुख व्यवसाय आहे, शेतकरी हा भारताचा कणा आहे आणि या कण्यासाठी कुठलं सरकार जास्त प्रो आहे, कुठलं सरकार या पाठीच्या कण्याला, देशाच्या पाठीच्या कण्याला जपण्यासाठी तत्पर आहे हे आपण बघू. सर्वप्रथम की एक मी तुम्हाला इथे उदाहरण देतो. एक चित्र आपल्या पुढे मांडलेलं आहे कायमस्वरूपी की बघा शेतकरी आत्महत्या आणि शेतकरी कर्जबाजारी आहे. 2014च्या आधीची परिस्थिती काही वेगळी होती किंवा खूप चांगली होती. 2014 नंतर शेतकऱ्याची परिस्थिती चांगली आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता, कुठल्याही पद्धतीचा विकास घ्या, UPI सारखी योजना नाकारणारे हे जे गव्हर्नमेंट आहे, काँग्रेसचं गव्हर्नमेंट, याचा विकासाशी किती संबंध आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट तुम्ही बघा, रस्त्यावर चालणाऱ्या गाड्या तुम्ही बघा, 2014च्या तुलनेत आजच्या बऱ्याचशा गोष्टी बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आज बराच फरक पडलेला आहे. लोकांची खर्च करण्याची क्षमता सुद्धा वाढलेली आहे, राहणीमान सुद्धा चांगलं झालेलं आहे. ह्या तुम्हाला फक्त ऑब्झर्वेशन मधून, साध्या ऑब्झर्वेशन मधून ह्या गोष्टी तुम्हाला दिसतील. ह्या सगळ्याच भाजपामुळे झाल्या असं मी म्हणत नाही, पण हा जो झाला हा विकास आहे. हा जो कालानुरूप होत असतो तो हा विकास आहे. रोजगार तुम्ही म्हणताय रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये, तर रोजगार निर्मिती सुद्धा तुलनेत किती जास्त झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. शेतकरी आत्महत्येची समस्या 2014च्या आधी किती भीषण आणि भयंकर होती. मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा कॉलेजला डिबेटमध्ये शेतकरी आत्महत्या हा विषय राहायचा. शेतकरी आत्महत्या तेव्हा प्रचंड व्हायच्या, प्रचंड, खऱ्या खोट्या जे काय XYZ, तो एक ट्रेंड झाला होता त्या काळात शेतकरी आत्महत्यांचा. आमच्या सगळ्यांना, मी तर विदर्भातला, आम्हाला त्या गोष्टी खूप आठवतात, प्रकर्षानं जाणवतात की शेतकरी आत्महत्या, शेतकरी आत्महत्येचं पॅकेज वगैरे वगैरे या सगळ्या समस्या तेव्हा होत्या.
विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्येची समस्या एवढी वाढली होती की 2008 साली समर 2007 नावाचा चित्रपट बनला होता सिकंदर खेर आणि गुलपनागचा या विषयावर. प्रशांत नारायण वगैरे होते त्याच्यामध्ये आणि अर्थातच विलन तिथला पाटीलच दाखवला, वाघड नावाचा विक्रम गोखले. पाटीलच सगळं काही, म्हणजे शेतकरी आत्महत्या सुद्धा पाटलामुळेच होतात, ते एक नॅरेटिव्ह असतं. पण शेतकरी आत्महत्या हा विषय बॉलिवूड पर्यंत गेला. बॉलिवूडला सुद्धा शेतकरी आत्महत्येवर बोलावंसं वाटलं आणि त्यानंतर ते बरेचसे असे चित्रपट येत गेले. गोष्ट छोटी डोंगरा एवढी असो किंवा त्या काळामध्ये सर्वाधिक चित्रपट शेतकरी आत्महत्या आणि शेतकऱ्यांच्या मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या भीषण समस्येवर भाष्य करणारे चित्रपट, कथा, कादंबऱ्या वेगवेगळ्या माध्यमातून भाष्य झालं शेतकऱ्यांच्या समस्यांवर. 2014 नंतर ही शेतकरी आत्महत्येची परिस्थिती काय झालेली आहे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज रोजी आपण जर का शेतकऱ्यांच्या विकासासाठी सरकारने काय केलं हे जर का बघितलं तर याची तुलना जर का आपण तेलंगणा किंवा जिथे जिथे काँग्रेसची सरकार आहे त्या त्या याच्यासोबत जर का केलं तर काँग्रेसने आणि काँग्रेसच्या मित्र पक्षांनी ज्या पद्धतीने ह्या योजना, चालू योजना बंद किंवा शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देण्याचं जे सत्र लावलेलं आहे, जसं की तेलंगणाचं आपण उदाहरण घेऊ. तेलंगणामध्ये काँग्रेसने रायतूबंधू योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना एकरी 15,000 रुपये देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. आज जर तुम्ही त्या योजनेचा जर का पाठपुरवठा केला तर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही पद्धतीने असं कोणतीही योजना अंमलात आणलेली नाही. जसं की समजा गृहलक्ष्मी योजना असेल त्यांची किंवा इतर योजना ज्या फेल गेल्या त्या पद्धतीने ही योजना सुद्धा एक कोरं आश्वासन होतं. ही योजना त्यांनी पूर्ण केली नाही, कोणालाही एकरी किती एक रुपयाही यांनी दिलेला नाही. शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्ज माफ करू असं आश्वासन देणारं काँग्रेसने 1 रुपयाचंही कर्ज आतापर्यंत ते तेलंगणामध्ये माफ केलेलं नाही. हेही एक महत्वाची गोष्ट. याच्या विपरीत ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचं आश्वासन भाजप आणि मित्र पक्षांनी महायुतीने पूर्ण केलेलं आहे, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत 15,000 रुपये वर्षाला म्हणजे 12,000 वाढून 15,000 रुपये देण्याचं आणि संपूर्ण कर्जमाफी देण्याचं आश्वासन हे भाजप सरकारने दिलेलं आहे, हे महायुतीने दिलेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि आश्वासन पूर्ण करण्यामध्ये भाजप सरकार काँग्रेस सरकारच्या तुलनेत कसं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याचे काही वेगळं सांगायला नको. खतांचे भाव वाढलेले आहेत, खतांच्या भावाबद्दल नेहमी बोलण्यात येतं, त्याच्याबद्दल वाच्यता करण्यात येते. त्या संदर्भातही सांगतो की जी SGST आहे संपूर्ण खतांवरची, ती संपूर्ण खतांवरची SGST SGST शेतकऱ्यांना परत देण्याचं आश्वासन सुद्धा इथे भाजप सरकारने दिलेलं आहे शेतकऱ्यांना. भाजपा दिलेलं आश्वासन पूर्ण करेल याची काय गॅरंटी, याचं काय आश्वासन भाजप देऊ शकतं? तर ह्याचं म्हणजे हात कंगन को आरसी क्या और पढे लिखे को फारसी क्या, हे उदाहरण सरळ सरळ समोर आहे की आजपर्यंत कृषी पंपांसाठीची जी वीज होती ती महायुतीने आतापर्यंत मोफत दिलेली आहे आणि यापूर्वीची थकबाकी सुद्धा माफ केलेली आहे. भाजप हे दिलेलं आश्वासन पूर्ण करतं याची सर्वांना कल्पना आहे. महायुती ते आश्वासन पूर्ण करेलच आणि म्हणूनच वर्षाला 15,000 रुपयाचं आश्वासन असो किंवा संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन असो, ते सुद्धा महायुती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. नारपार, वैनगंगा, नळगंगा, दमनगंगा, गोदावरी हे जे नदीजोड प्रकल्प आहेत, हे असे महत्वाकांक्षी प्रोजेक्ट सुद्धा, हे महत्वाकांक्षी प्रकल्प सुद्धा ज्यामुळे दुष्काळावर आपण मात करू शकू अशा पद्धतीचे प्रकल्प सुद्धा भाजपाने समोर राखून ठेवलेले आहेत आणि भाजपा ते प्रकल्प पूर्ण करणार आहे. या प्रकल्पांमध्ये खोळा घालण्याचं पाप मात्र, हे प्रकल्प बंद करण्याचं पाप मात्र आतापर्यंत काँग्रेसने केलेलं आहे. चालू प्रकल्प बंद करणे, नदीजोड प्रकल्पाला विरोध करणे हे काँग्रेसचं काम राहिलेलं आहे आणि याही सगळ्यांना माहिती आहे, याची सगळ्यांना कल्पना आहे. नदीजोड प्रकल्पाची संकल्पनाच मुळात कोणाची होती याची सगळ्यांना कल्पना आहे. अटल बिहारी वाजपेयींपासून, माननीय अटल बिहारी वाजपेयींपासून नदीजोड प्रकल्प हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प मांडलेला आहे आणि याच्यासाठी प्रचंड प्रयत्न चालू आहेत. भाजपा या प्रयत्नांना संपूर्णतः या प्रयत्नांसाठी समर्पित आहे किंवा या प्रयत्नांसाठी भाजपा पाठपुरवठा घेत आहे, पण याला खोळा घालण्याचं काम, याला हे करण्याचं काम, थांबवण्याचं काम मात्र काँग्रेस करत आहे आपल्याला दिसून येत. एवढंच काय, तर काँग्रेसने आतापर्यंत अशा पद्धतीचे बरेचसे आश्वासन दिलेले आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये यांनी आम्ही दुधाला प्रति लिटर 100 रुपयाचा भाव देऊ असं आश्वासन दिलं होतं आणि शेणाला 2 रुपये प्रति किलोचा भाव देऊ हे आश्वासन दिलं होतं. त्यातलं कुठलंही आश्वासन काँग्रेस सरकारने पूर्ण केलेलं नाही आणि कुठल्याही पद्धतीचा एखादा विजन असलेला प्रोजेक्ट यांच्याकडे, जसा नदीजोड प्रकल्पासारखा एक विजन असलेला प्रोजेक्ट यांच्याकडे नाहीये. जे चालू प्रोजेक्ट आहेत त्यांना बंद करायचं आणि बंद प्रोजेक्ट जे आहेत त्याच्या ठिकाणी पोट भरण्यासाठी किंवा माया गोळा करण्यासाठी काहीतरी नवीन प्रोजेक्ट उभा करायचा, ज्याच्यातून कोणाचंही भलं होणार नाही, फक्त यांचे खिसे भरले जातील. आजपर्यंत काँग्रेसला कशासाठी विरोध होत आला? आज ही जी लोक काँग्रेसच्या पाठीशी उभे आहेत, जेही पत्रकार आणि बुद्धिजीवी उभे आहेत, हे लोक उद्या हात वर करतील हे आपल्या सगळ्यांना कल्पना याची. उद्या चालून परत भ्रष्टाचार, काँग्रेस जर का सत्तेत आली आणि परत भ्रष्टाचार सुरू झाला तर हे म्हणतील की आम्ही थोडी सांगितलेलं आहे काँग्रेसला भ्रष्टाचार करायला, आम्हाला एक कम्युनल गव्हर्नमेंट नको होती, आम्हाला एक सांप्रदायिक सरकार नको होती, हिंदुत्ववादी सरकार नको होती, म्हणून आम्ही काँग्रेसला सपोर्ट केला. हे खायतील याची आम्हाला काय कल्पना होती, हेही भ्रष्ट आहेत, आम्ही आता यांचाही विरोध करू. तुम्ही ज्या लोकांच्या भरवशावर बसलेले आहात, जे बुद्धिजीवी आहेत, जे पत्रकार आहेत, जे विचारवंत आहेत, जे आज हिंदुत्ववादी सरकारला विरोध करत आहेत, उद्या ते तुमच्यासोबत राहणार नाही. विकासाच्या मुद्द्यांवर ते तुमची पाठराखण करणार नाहीत. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर ते बोंबा मारायला येतील परत काँग्रेसच्या विरोधात, कारण की ते म्हणतील आम्ही आमचं काम करतोय.
पण आज रोजी जे भ्रष्टाचार मुक्त ज्या पद्धतीनं एवढे मोठे मोठे घोटाळे काँग्रेसच्या काळामध्ये झाले, ओढून ताणून भाजपाच्या काळातले घोटाळे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. हा प्रकल्प खोटा आहे, त्या प्रकल्पामध्ये पैसे खाल्ले, अमुक हे केलंय, तमुक हे केलंय, पण कुठेही मात्र भाजपाने केलेल्या विकासाबद्दल ही लोक बोलताना आपल्याला दिसत नाहीत. आणि विकास खरोखर झालाय का हे आपण स्वतः उघड्या डोळ्यांनी बघितलं तरी आपल्याला दिसून येईल. तरी सुद्धा आपण जर का खोट्या प्रचाराला बळी पडत असू, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरून आपण ध्यान घेऊन जर का भाष्य करत असू, तर खरोखर ही विचार करण्याजोगती बाब आहे. शेतकऱ्यांचा मित्र कोण आहे, शेतकऱ्यांच्या उपयोगाचे उपयोगितेचे प्रोजेक्ट कोणाकडे आहेत, प्रकल्प कोणाकडे आहेत, शेतकऱ्यांना आतापर्यंत दिलेली आश्वासनं कोण पूर्ण केलेली आहेत आणि शेतकऱ्यांना भविष्यातही जी आश्वासन दिलेली आहेत ते कोण पूर्ण करेल, याचा सारासार विचार शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू, याच्यामुळे सरकारी तिजोरीवर भार येत आहे, सरकारी खजिन्यावर भार येत आहे. हा खोटा प्रकल्प आहे, फसवा प्रकल्प आहे. तिथून सुरू झालेला प्रवास आम्ही आता लाडक्या बहिणीला 3000 रुपये महिना देऊ इथपर्यंत आलाय. मल्लिकार्जुन खरगेंनी जेव्हा ही घोषणा केली तेव्हा नाना पटोलेंना एका पत्रकार महिलेने हा प्रश्न विचारला की आता सरकारी तिजोरीवर भार येणार नाही का, तर त्याच्यावर नाना पटोलेंनी फार उडवाउडीची उत्तरे दिली. पहिले तर ततपप केलंय, त्यांना काहीही त्याच्यातून उत्तर देता आले नाही, कुठलंही समर्पक उत्तर की बाबा तुम्ही देताय पैसा तेव्हा तिजोरीवर भार येतोय, पण आम्ही दिलेला, आम्ही बरोबर, आम्ही मॅनेजमेंट केलेली आहे, आमच्याकडे योजना आहे. अच्छा, आणि भाजपकडे ती योजना नाहीये. म्हणजे फक्त आश्वासन द्यायची, मोठी मोठी आश्वासन, खटाखट खटाखट महिन्याला 8000 रुपये आता तुमच्या खात्यात येतील आणि लोकांना ते खरं वाटतं, लोक गर्दी करायला लागतात तहसीलच्या बाहेर सरकार निवडून आल्यानंतर. हा मूर्खपणा कुठेतरी थांबला पाहिजे. सुज्ञतेने, विवेकाने स्वतः प्रत्येकाने आपापला निर्णय घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता असली पाहिजे. ही अशा प्रकारे प्रत्येक मतदाराने, प्रत्येक मतदात्याने विचार करावा एवढी माफक अपेक्षा आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.